नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? कसा सुरू आहे वीकेंड? मी विशाखा आज घेऊन आली आहे तुमच्यासमोर एक नवा विषय. नवा विषय म्हणण्यापेक्षा सादरीकरण कदाचित नवे असू शकते. आपण सगळेच जण नेहमी काहीतरी वाचत असतो, मग ते सोशल मीडियावर असो, वृत्तपत्रात असो, पुस्तक असो. असंच एक पुस्तक मीही वाचलं, वारी नावाचं. श्री व्यंकटेश माडगूळकर यांचा हा ललित कथासंग्रह, जो मेहता पब्लिशिंग हाऊसने पब्लिश केला आहे. वारी. वारी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती पंढरीची, विठोबाची वारी. प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाचं स्वप्न. हेच स्वप्न उराशी बाळगलं होतं श्री व्यंकटेश माडगूळकर यांच्या वारी या कथासंग्रहातील कथेच्या नायकाने, अर्जुनाने. आयुष्यभर स्वतःसाठी, स्वतःच्या संसारासाठी, पोराबाळांसाठी अनेक खटाटोपी केल्या. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं केलं. पण वय झालं आणि त्याचं त्यालाच कळलं. आपण खूप चुका केल्यात आयुष्यभर, अनेक पापं केलेत. आता सरते शेवटी का होईना पण हे पाप धुवायला हवे आणि त्यासाठी विठोबाच्या चंद्रभागेत एकदा बुडायला हवं, असं त्याचं मन म्हणत होतं. अखेरीस अर्जुना वारीला निघालाही. पंढरपुरात पोचला आणि गर्दी बघून कावरा बावरा झाला. आपण जातीने महान, या थोरामोठ्यांच्या रांगेत स्नान कसे करायचे या विचाराने लांब लांब गेला. आपलं शरीर आणि मन त्यांनी चंद्रभागेत निर्मळ केलं. पण जे आपल्या वडिलोपार्जित पिढ्यांनी केलं नाही ते आपण कसं करायचं या विचारानं पांडुरंगाच्या देवळात काही शिरला नाही. पायरीवरून विठोबाचं मनोभावे दर्शन घेतलं. न विसरता सुनेला कुंकू आणि नातवंडांना बत्तासे घेतले आणि तसाच माघारी फिरला. माणूस कितीही आधुनिक झाला, कितीही सक्षम झाला तरी अनेकदा असं होतं की जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे ते बदलण्याची हिंमत होत नाही. असेच घडले या अर्जुनासोबत. सरकारने महारांना मंदिरात जाण्याची बंदी रद्द केली तरी हजारो वर्षे जे कोणी केलं नाही ते मात्र अर्जुना करू शकला नाही. मित्रांनो, माडगूळकरांच्या लेखणीत नेहमीच गावाकडच्या मातीचा सुगंध आपल्याला जाणवतो. गावाकडच्या सर्वसाधारण माणसाच्या जीवनशैलीचे पैलू ते आपल्यासमोर अगदी साध्या सोप्या शब्दात मांडतात. त्यांच्या याच लेखणीतून लिहिला गेलेला वारी हा कथासंग्रह नुकताच मी वाचला, ज्यातली दुसरी कथा होती वाटसरू नावाची. या जंगलातील वाटसरूंना घाबरवून त्यांना लुटणाऱ्या भाल्या धनगराचा अखेरीस एका जिगरदास फौजदाराने काटा काढला. तर तिसऱ्या कथेत वर्षानुवर्ष शेततळे बनते आहे या आशेवर असणाऱ्या गावकऱ्यांनी अखेरीस तळे तयार झालेले पाहिले. या तळ्यामुळे गावाचा विकास झाला पाहिजे हे नक्कीच. सरकारनेही सर्व गावकऱ्यांना नुकसान भरपाई दिली, पण त्याच्यासाठी राबताना आपले हातपाय गमावलेल्या लोकांचा आधार मात्र बनू शकले नाही.
चौथी कथा आपल्यासमोर घेऊन येते एक रामोशी आणि त्याच्या गायीतलं निस्सीम प्रेमाचं नातं. अगदी दुष्काळाच्या काळातही उमा रामोशाने रत्नाला, आपल्या गायीला काही कमी पडू दिलं नाही. गाय गाभण झाली म्हणून आनंदाने भरभराटीचे स्वप्न बघणारा उमा रामोशाची ही कथा. पण एक दिवस दारूच्या नशेत त्याच्या हातून एक पाप घडतं आणि तो आपल्या रत्नाला गमावून बसतो. कथासंग्रह पुढे जातो तो लग्न या गोष्टीने, ज्यात समजूत आलेल्या भावाला हे कळत नाही की कालपर्यंत जे आपले दुःख होते तेच आपल्या बहिणीचेही. पण आज अचानक ती श्रीमंत झालीये. घर, गाडी, दागदागिने, पैसा अडका तिला मिळाला. हे कसं शक्य आहे? <laughs> ह्या आणि अशाच काही जवळच्या आपल्यातल्या अर्जुना, भाल्या, उमाजी, भालू, मंजुळा अशा वारीतल्या लोकांचा हा जीवन प्रवास. एकदा नक्की वाचा. धन्यवाद.